नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज नवीन वर्षाला प्रारंभ होत आहे, एक जानेवारी वीस पंचवीस. मी पिठापूरला आलेलो आहे आणि योगायोग म्हणजे माझे मित्र माझ्या शेजारी बसलेले आहेत, विजयसिंह राजपूत. एक्केचाळीस वर्ष स्टेट बँकेमध्ये त्यांनी सर्व्हिस केली आणि अजूनही ते इतर काम करतातच करतात, पण श्रीपाद वल्लभांना पिठापूरला ते दरवर्षी येतात. मागं मागच्या वर्षी जेव्हा आम्ही इथं आलो, योगायोगाने माझी भेट झाली आणि मी एक व्हिडिओ केला, तो फार लोकांना आवडला आणि त्या व्हिडिओचं नाव होतं दहा अपघात झाले तरी श्रीपादांवरची त्यांची जी श्रद्धा होती ती अजिबात कमी झाली नाही आणि शरीर साथ देत नाही तरीसुद्धा ते पिठापूरला येतात. आणि हा व्हिडिओ केल्याने लोकांनी मग मला पत्ता विचारला, मग काही लोकांनी त्यांना फोन केले आणि योगायोगाने मी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी इथं आता आठ दिवस आहे, तीन चार मोठे ग्रुप येणार आहेत, तर लोकांना, भाविक भक्तांना मी तर शुभेच्छा देणार आहेत, परंतु ज्या व्यक्तीकडून ह्या शुभेच्छा मिळायला पाहिजे आणि गरजेचं आहे अशांनी जर शुभेच्छा दिल्या तर भाविकांनासुद्धा लक्षात येईल की श्रीपाद भक्ती, दत्तभक्ती कशी करायची. त्यांच्या शरीराचा असा कोणताही भाग शिल्लक नाही की तिथं अपघात झाला असं नाही. दहा अपघात म्हणजे साधी गोष्ट नाही. एखादा नख निघालं, एखादा दात दुखू लागला तर आपण यातना सहन करू शकत नाही. या सद्ग्रस्तांनी म्हणजे माझ्या मित्रांनी जे सहन केलं आहे ते खरं सांगण्यासारखं पण नाही, परंतु सांगणं का गरजेचं आहे ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. कारण लोकांना वाटतं की अमुक देव देवाला गेलं, तमुक देवाला गेलं, नारळ हार पेढे केलं की लगेच परमेश्वराची कृपा होईल. माझ्या पाण्यात तर हे जवळजवळ पन्नास वर्षापासून दत्तभक्ती करतात, परंतु दत्तभक्ती करत असतानासुद्धा त्यांना भयंकर यातना झाल्या. आणि शेवटी ते एकच शब्द त्यांनी मला सांगितला की कुलकर्णी, भोग आहे हा मला भोगावाच लागणार आहे, तुमच्या शुभेच्छा आहेत, मी बरा व्हावं असं मलाही वाटतं, परंतु भोग भोगल्याशिवाय संपत नाही आणि तो मला भोगावाच लागणार आहे आणि तो मला भोगून संपून द्या. या तीन वाक्यामुळं माझ्या जीवनाला सुद्धा उभारी आली आणि लोकांना हे समजलं नाही. लोकं म्हटले काय म्हणाले, आमच्या लक्षात आलं नाही, मग भोग भोगायचा असेल तर देवाची सेवा कशाला करायची, असं लोकं वितंडवाद घालतात, परंतु त्यांचा भाव लोकांच्या लक्षात आला नाही, तो भाव माझ्या लक्षात आला. म्हणून म्हटलं योगायोगाने आज पिठापूरला माझी भेट झाली, म्हटलं नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्ही द्या आणि नवीन वर्षापासून लोकांनी भक्ती कशी करावी आणि आपल्या जीवनामध्ये सहकुटुंब सहपरिवार कसा आनंद घ्यावा म्हणून त्यांच्याकडून एक आपण शुभेच्छा घेऊ आणि नंतर मग मी परत बोलतो. नमस्कार.
नमस्कार, मी विजयसिंग राजपूत, रिटायर्ड स्टेट बँकेतून रिटायर झालो. सर्व दत्तभक्तांना, श्रीपाद भक्तांना आमच्या हार्दिक हार्दिक नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता सतीश भाऊंनी सांगितलं की असं असं तेरा ॲक्सिडेंट झाले, दहा ॲक्सिडेंट झाले, दहा ॲक्सिडेंट झाले. खरं आहे ते, अगदी खरं आहे. मी शुद्ध शाकाहारी माणूस आहे, दुसरं कुठलंही व्यसन नाही. एक तंबाखू सोडलं तर दुसरं व्यसन नाही मला, दुसरं कुठलंही व्यसन नाही. फक्त दत्तभक्ती हे एक व्यसन म्हणण्यापेक्षा ना एक जुनून म्हणलं म्हणता येईल त्याच्यामध्ये, की महाराजांचं नाव घेतलं की सगळ्या अंगावर काटे येतात. महाराजांचं नाव घेतलं की सर्व उत्साह द्विगुणित होतो अगदी. काहीही असो, केवळ महाराज, बस, बाकी काही नाही. सर्व दत्तभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे खरं आहे की भोग हे भोगल्या वाचून सुटत नाहीत, कारण कितीही तुम्ही काही केलं, तुम्ही हार चढवा, पेढे चढवा, अभिषेक करा, काही करा, काही करा, हे केवळ तुमच्या केवळ समाधानासाठी आहे. ते तुमचे भोग, जन्मजन्मांतरीचे भोग, मनुष्य देह प्राप्त होणं हे सोपं नाही आहे. आणि जरी झाला तरी त्यातून दत्तभक्तीला लागणं हे तर फार दुरापास्त आणि दुर्मिळ आहे. दत्तभक्त एकदा झाला की त्याची सर्व काळजी महाराज घेतात, त्यामुळे त्याची चिंता नसावी. पण तरीसुद्धा महाराजांनी तुम्हाला अंगीकारलं आहे, तुमचं बोट धरलं आहे, म्हणजे तुमच्या सर्व दुःखावरती किंवा सर्व उपचारावरती महाराज मलमपट्टी करणार नाही. तुमचे भोग हे तुम्हाला भोगले पाहिजेत. पण हां, त्याचवेळी ते भोग भोगत असताना त्यांच्या नामस्मरणातून मिळणारी ऊर्जा ही सतत तुमचं रक्षण करते आणि ते भोग भोगायला तुम्हाला ताकद देत जाते. ही गोष्ट खरी आहे. माझ्या शरीराचं कुठलाही हाड, म्हणजे मी आता सध्याची परिस्थिती अशी आहे की एक किलोमीटर मी चालू शकत नाही,
दहा पायऱ्या पण.
पायऱ्या चढू शकत नाही, पण तरीसुद्धा सोलापूर टू पिठापूर येतो आणि महाराज बोलवतात, प्रेमानं माझे लाड करतात. तेही गोष्ट खरी आहे. कधी कधी म्हणतो मी की मी महाराजांचं लाडकं लेकरू आहे आहे महाराजांचे प्रेम आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला, तुमचे सर्व भोग जे आहेत हे या जन्मीचे असतील असं नाही, कित्येक जन्मजन्मांतरीचे भोग आहेत. महाराजांचं चरित्र तुम्ही वाचेल वाचलं असेलच, गुरुचरित्र वाचलं असेल, त्याच्यामध्ये आहे भोगिल्या वेण सुटेना. प्रत्येकाला आपल्या आपले भोग भोगलेच पाहिजेत आणि ते भोग भोगून लवकर झोळी मोकळी करा आपली, म्हणजे मोक्षाप्रत तुम्हाला जायचा मार्ग सुकर होतो. ही गोष्ट खरी आहे. सगळे भोग भोगून संपले एकदाचे की मग तुमचा मोक्षाचा मार्ग सुरू होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीपादरायांच्या चरणी यायला मिळणं, त्यांच्या जन्मभूमीत यायला मिळणं हे केवळ भाग्याची गोष्ट आहे. केवळ भाग्य, केवळ भाग्य. मी स्वतःला खूप नशीबवान समजतो त्या बाबतीत. आणि दु खरं सांगायचं तर आपण येत नाही इथं. मी पिठापूरला आलो हे म्हणणं चुकीचं आहे. पिठापुरात मी पाऊल तेव्हाच टाकू शकतो की जेव्हा ते श्रीपाद राजे मला बोलवतात. ते राजे आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे. ही भावना कायम माझ्या मनात असते आणि सेवकानं सेवकाप्रमाणेच राहावं त्या पद्धतीनं मी आत्तापर्यंत राहत आलेलो आहे. कधीही इकडं तिकडं पाहायचं नाही. मंदिर आणि भवन, हे समर्थ भवन हे सतीश भाऊंनी दिलेली ही सगळ्या आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना दिलेली जबरदस्त देणगी आहे. कारण इथं राहण्यामध्ये जो आनंद आहे, इथं आल्याबरोबर प्रसन्न चित्तानं सगळीकडे जे समोर पाहिल्याबरोबर आल्यानंतर माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल प्रभूंची मूर्ती आहे, बघितल्याबरोबर तुमचा सगळा श्रम परिहार होऊन जातो. दुसरं का आहे नाही, तासन तास त्या मूर्तीकडे पाहत राहिलं तरीही तुमचं मन भरत नाही. इतकी छान सोय आहे, सगळ्या सोयी आहेत, त्याचा आनंद लुटावा. सर्व दत्तभक्तांना माझी विनंती आहे की ते जेव्हाही कधी पिठापुराला येतील तेव्हा तुम्ही तुमचे सर्व कार्य कराच, पण श्रीपाद भवन हे स्वामी समर्थ भवनमध्ये राहण्याचा जो एक वेगळा आनंद आहे, इथलं वातावरण, इथलं हे सगळं, हे खूप समाधान देणारं आहे.
स्वामी समर्थ.
असं समाधान, अशी शांतता, नीरव शांतता ज्याला म्हणता येईल, आणि असं हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या, समर्थ भवनला भेट द्या आणि दुसरं काहीही करू नका. या बाकी सर्व श्रीपाद करतात. या म्हणण्यापेक्षा महाराजांना विनंती करा की मला पिठापूरला बोलवा. तुम्ही पिठापुरात पाऊल ठेवाच टाकू शकता की जेव्हा श्रीपादरायांच्या मनात आहे ते प्रभू जेव्हा बोलवतील तेव्हाच तुम्ही येणं होतं. मी लाख ठरवेन तसं होणार नाही. केवळ श्रीपादांना वाटलं पाहिजे तरच तुम्ही पिठापूरला येऊ शकता. आता राहता राहिल्या गोष्टी, काही गोष्टी असतात, संसार आहे, दे सुख आहे, दुःख आहे, गेलं सगळंच हे संमिश्र आहे. मला फक्त हेच पाहिजे म्हणून चालणार नाही, त्याच्याबरोबर दुसऱ्याही गोष्टी घ्यायला पाहिजे. ज्या घेत असताना तुम्हाला जे बळ पाहिजे असतं ते केवळ कलियुगामध्ये केवळ श्रीपाद. ठीक आहे, ज्या श्रद्धेनं जे तुम्ही कराल ते ईश्वराप्रती जातच, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. पण कलियुगामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ हेच तारणहार आहेत, यामध्ये शंका नाही.
शुभेच्छा देऊ
इतकं बोलतो आणि काही चुकलं असेल तर आपली क्षमा मागून माझे दोन शब्द संपवतो.
त्यांच्याकडून आणि माझ्याकडून सर्व दत्तभक्तांना शुभेच्छा आहेत. विशेष म्हणजे श्रीपाद भवन प्रत्येक वर्षी वर्षाखेरीला एका ट्रॅव्हल कंपनीने बुक करून ठेवले. मी त्यांना जागा देऊ शकत नाही, माझी चाळीस वर्षापासून मैत्री आहे, परंतु त्यांना मी जागा दिली नाही. म्हणून मी विचारलं कुठं राहतात, तर त्यांनी सांगितलं की तुमच्या टेरेसवर चांगली जागा आहे. त्यांची फॅमिली, त्यांचा छोटा नातू, असं चौघंजणं आमच्या टेरेसवर राहत आहेत. सगळं ओपन आहे, पण सोयी आहेत. मलाही थोडं लज्जास्पद झालं की आपण यांची सेवा म्हणजे सोय करू शकलो नाही, परंतु पुढच्या वर्षी मी त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करतोय किंवा दुसरा मार्ग मी काहीतरी अवलंबल. परंतु एवढी दृढभक्ती पिठापूरला येण्यासाठी त्यांची आहे. श्रीपाद त्यांना बोलवतात आणि ते आवडीने येतात. हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे आज नवीन वर्षाला सुरुवात होतीये. गाणगापूरचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा आजचा जन्मदिवस हा योगायोग आला आहे की बरीच लोकं म्हणतात की आम्ही नवीन वर्षाला सुरुवात करताना काय करावं, हे सगळं जमून आलं आहे. मी बोलता बोलता मला बऱ्याच गोष्टी सुचतात, मी काय बोलायचं हे ठरवत नाही, परंतु असं काही दत्त महाराज एखादा विषय देतात आणि तो डोक्यात येतो, तो मी पूर्ण करतो की नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्मदिवस आजपासून आपल्याला तीनशे पासष्ट दिवस आहेत. तीनशे पासष्ट दिवस म्हणजे फार कमी काळ नाही, भरपूर आपल्याला वेळ, रोजचे चोवीस तास गुणिले तीनशे पासष्ट, आणि चांगलं करण्यासाठी एक मिनटंसुद्धा आपल्याला भरपूर होतो.
भरपूर होतो.
तर योगायोगाने नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्मदिवस आहे, तर आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप रोज एकशे आठ वेळा म्हणायला काहीही अडचण नाही. लोक संकल्प करत नाहीत आणि संकल्प म्हणजे प्रार्थना की आम्ही तुमची सेवा करतोय, <clears throat> आमच्या मदतीला धावून या. जे भोग आम्हाला भोगायचे ते आता आपल्याला राजपूत सरांनी सांगितलं की भोग हे भोगूनच संपवावे लागेल, त्यामध्ये तुमची तडजोड नाही. पण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करताना आणि गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, Akkalkot Swami Maharaj आणि श्रीपाद वल्लभ आपल्या पाठीशी आहेत, त्रयमूर्तीचा अवतार पा पाठीशी आहेत, हे जेव्हा आपण दृढ श्रद्धेने मनात ठेवतो आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप म्हणतो, तेव्हा जे संकट यायचं ते येणार, यातना व्हायच्या ते होणार, परंतु त्यात शंभर टक्के मला खात्री, कारण आमच्या जीवनामध्ये सुद्धा भयंकर अडचणी येतात, अजूनही येतात जातात. राजपूत साहेबांचं जर तुम्ही शरीर बघितलं तर तुम्ही म्हणताल हा माणूस अजून आहे कसा काय, पण तेही त्या यातना भोगतात आणि ही यातना भोगण्याची ताकद गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, अक्कलकोट स्वामी महाराज आणि श्रीपाद श्रीवल्लभ आम्हाला देतातच देतात, तुम्हा सर्वांना द्यावी अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आम्ही मी म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वजण प्रार्थना करतो. आणि तुमचं उर्वरित आयुष्य तुम्ही उद्या आजपासूनच तुम्ही सेवेला प्रारंभ करा. सुरुवातीला अकरा वेळा म्हणा, नंतर एकवीस वेळा म्हणा, नंतर एकशे आठ वेळा म्हणा, काहीतरी तुम्ही म्हणायला चालू करा. डोळे बंद करून दर्शन घ्यायचं, नारळ हार पेढे, मंदिरात जायचं, गर्दी करायची, तिथं गप्पा, तिथं फोटो, तिथं देवासमोर बसून नारळ फोडायचा, नारळ खायचा, ती काय खाण्याच्या ठिकाणं नाहीत. म्हणून माझे काही पूर्वीचे एक व्हिडिओ तुम्ही पहा, मंदिरात कसं वागायचं, श्रीपाद श्री वल्लभांची कृपा, नृसिंह सरस्वती महाराजांची कृपा, स्वामी समर्थ महाराजांची कृपा कशी प्राप्त करून घ्यायची हे फार सोपं आहे. आणि हे मी अनेक व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर तुम्हाला परमेश्वरांनी चांगली बुद्धी द्यावी. आणि पुढच्या कलियुगातील सगळे दिवस वाईट आहेत. मागील तीन चार वर्षापूर्वीचा काळ करोनाने भयंकर लोकांना त्रास झाला, तो त्रास आपल्या कुटुंबाला आपल्याला होऊ नये म्हणून आपणच आजपासून नृसिंह सरस्वती महाराजांना, स्वामी समर्थांना आणि श्रीपाद श्रीवल्लभांना गुरु मानू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा ज्यांना शक्य त्यांनी हा जप करावा आणि गुरु नृसिंह सरस्वती महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत. मी त्यांच्या चरणी आज सर्व भाविकांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य लाभावं अशी सुप्रीम कोर्टातून म्हणजे पिठापूर येथून प्रार्थना करत आहे. ती प्रार्थना त्यांनी स्वीकारावी आणि माझ्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, हितचिंतक, नात्यामधले, जात्यामधले आणि खात्यामधले जे जे आहेत त्या सर्वांना जे जे मागेल ते ते द्यावं. कारण गुरुचरित्रामध्ये एका ठिकाणी उल्लेख आहे, जो जे मागेल ते ते देईल गुरु म्हणजे कामधेनू. परंतु आपण निष्ठेने त्यांना शरण जाऊ, त्यांना अभिवादन करू आणि आपल्याला वीसशे पंचवीस आणि पुढचे अनेक साल सुख, समाधान, शांती आणि आनंदाने जावं अशी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.